युवकांच्या समस्याची जाण असलेले कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पनवेल सी के टी महाविद्यालय अंतर्गत प्लेसमेंट सेल आणि इंटरनल क्वालिटी ॲश्युरन्स यांच्या संयुक्त विद्यमानाने चांगू काना ठाकूर महाविद्यालयात महारोजगार मेळावा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारची सामाजिक उपक्रम युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सातत्याने राबवले जातात. या महारोजगार मेळाव्याचे उद- मुख्य उद्दिष्ट युवकांच्या रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणे. विविध क्षेत्रातील नामांकित व प्रतिष्ठित अशा जवळपास एक्क्याऐंशी कंपन्या रोजगार मेळाव्यात सहभागी होत्या आणि पाच हजार सातशे एक्क्याऐंशी उमेदवारांचा सहभाग होता. माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, कर्तव्य आणि हक्क या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्यामुळे प्रत्येकाने जीवनात चांगली कामगिरी करून पुढे जावे.
चांगू काना ठाकूर महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून आज इथे महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक्क्याऐंशी विविध कंपन्या या आज या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार देऊ इच्छितात आणि त्या आज या ठिकाणी आल्या आहेत. रजिस्ट्रेशन आम्ही जे करायला सांगितलं होतं त्याच्यावर साडेतीन हजार युवकांनी नोंदणी केलेली आहे आणि त्यामुळे या परिसरातल्या तरुणांना ही एक मोठी संधी या निमित्तानं निर्माण होते, याचा आम्हाला सर्वांना आनंद आहे. आणि निश्चितपणानं या सगळ्या परिसरामध्ये पुढच्या भविष्य काळामध्ये होणारी ही सगळी वाढ पाहता या सगळ्या तरुणांचं भवितव्य उज्ज्वल आहे याची आम्हाला खात्री. सांगितलं एक्क्याऐंशी कंपन्या याच्यामध्ये आल्या, ज्यांची रिक्वायरमेंट अंदाजे साडेचार हजाराच्या घरामध्ये आहे आणि साडेतीन हजार तरुणांनी आज ऑनलाईन नोंदणी पण केलेली आहे. त्यामुळे या सगळ्यांना इथं नो नोकरी मिळू शकते. फक्त त्या कंपन्या सिलेक्शन करणाऱ्या आहेत. आमचं काम या कंपन्यांच्या पर्यंत हे तरुण पोहोचवणं याचं नियोजन सी के टी कॉलेजच्या माध्यमातून केलं जात आहे. निश्चितपणानं एकीकडे इंजिनियर्स, लॉ प्रोफेशनल्स, त्याचबरोबर एम बी ए, त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या पद्धतीनं फायनान्शियल सेक्टरमधले, अकाउंटिंग सेक्टरमधले या सगळ्या अशा जॉबची या ठिकाणी उपलब्धता या कंपन्यांनी दर्शवलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये या अशा पद्धतीचे मेळावे सातत्यानं घेऊन या सगळ्या तरुणांना योग्य त्या पद्धतीची संधी मिळणं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. या परिसरामधल्या सी के टी कॉलेज आहे, असं अन्य टेक्निकल कॉलेजेस आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून यांना चांगलं प्रशिक्षण मिळेल याची व्यवस्था करू. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या योजना या तरुणांच्या प्रशिक्षणासाठी येत आहेत. स्किलचं ट्रेनिंग त्यांना दिलं जात आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये खूप मोठी संधी इथल्या तरुणांना मिळणार आहे. त्यासाठी त्यांना मदत करणं या भावनेतून आज हा मेळावा आयोजित केला. याच भावनेतून आम्ही यापुढेही काम करत राहणार. सिडकोच्या माध्यमातून या तरुणांच्यासाठी तारा हे प्रशिक्षणाची योजना राबवलेली होती. विशेषत्वानं ज्या गावांचं पुनर्वसन करावं लागलं त्यांना प्राथम्यानं इथं रोजगार मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून ते सिडकोच्या माध्यमातून कोर्सेस घेतले गेलेले आहेत. आणि या परिसरातल्या अन्य शिक्षण संस्था आहेत, या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून देखील अशा पद्धतीचे कोर्सेसचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. ते कोर्सेसचं रेग्युलर बेसिसवरती लोक प्रवेश घेत आहेत. ज्या कंपन्या आता या परिसरामध्ये या विमानतळाच्या निमित्तानं येतील त्या कंपन्यांच्याकडे पण आमचा आग्रह आहे की विशेषत्वानं पहिला प्रेफरन्स प्रकल्पग्रस्तांना, दुसरा इथल्या स्थानिकांना, यांना रोजगार मिळायला पाहिजे यासाठी आम्ही आग्रह धरतोय आणि त्यासाठी आवश्यक ती सगळी पावलं आम्ही उचलतो. खरं तर आपण सगळेच जण पाहतोय की आपल्या देशाची वाढती लोकसंख्या ही जसं एक आपलं सामर्थ्य आहे तशाच पद्धतीनं या देशामध्ये होणारी वाढ ही सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून एक अभिमानाची अशी बाब आहे. पण त्याच वेळेला आपण पाहू शकतो की वाढत्या या आपण म्हणूया की आपल्या सर्वांच्या औद्योगिकरण आणि जीवन बदलत्या जीवनशैलीमुळं अनेक रोगांचा सामना आपल्याला करावा लागतो, अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं अपघात घडत राहतात. या सगळ्यामुळे एखादी व्यक्ती जाते, पण ती व्यक्ती गेल्यानंतर ती व्यक्तीचं आपण त्यांचा अग्निसंस्कार करतो आणि त्यानंतर ती व्यक्ती आपल्यामधून जात राहते. पण अनेक व्यक्ती आपण पाहतो या बदलत्या जीवनशैलीमुळे कोणाला ब्लड प्रेशरचे त्रास आहेत, कोणाला कोलेस्ट्रॉल, डायबिटीस या या पद्धतीचे विकार जडलेले आहेत. आणि मग अशा वेळेला अनेक लोकांना कोणाला डोळे हवे आहेत, कोणाला किडनी हवी आहे, हृदयाची आवश्यकता आहे, अशा वेगवेगळे प्रसंग घडलेले आपण पाहायला पाहतो. अशा वेळेला एकीकडे जाणाऱ्यांची संख्या तर आहे आणि एकीकडे या अशा पद्धतीनं ज्यांना अशा अवयवांची गरज आहे ती सुद्धा पाहतो. अनेक देशांमध्ये या पद्धतीनं जेव्हा ॲक्सिडेंट होतात, ॲक्सिडेंट झाल्यावर जर त्याच्यावरती कोणी क्लेम करायला आलं नाही तर त्या व्यक्तीचा देह ताब्यात घेऊन त्याचं अवयवरोपण दुसऱ्या आवश्यक त्या व्यक्तीला केलं जातं. आपल्याकडे लोकशाही प्रक्रियेमध्ये वेगवेगळे लोक याला ऑब्जेक्शन घेतील, पण जे स्वयंस्फूर्तीनं आपल्या स्वतःच्या अवयवाचं दान देऊ इच्छितात अशा व्यक्तींचा खूप मोठ्या प्रमाणात संख्या आहे. आणि मग त्यांच्याकडे पाहत मी, माझी पत्नी, आम्ही अवयवदान करण्याच्या संदर्भामधला संकल्प केला. मी आपल्या प्रश्नाच्या माध्यमातून, आपल्या सर्व मीडियाच्या सर्व प्रतिनिधींच्या माध्यमातून सर्व पनवेल परिसरातल्या आमच्या नागरिकांना आवाहन करेन की आपणही या पद्धतीनं संकल्पबद्ध झालं पाहिजे की जेणेकरून कधीतरी आपल्याच परिवारातल्या कोणाला अशा पद्धतीच्या अवयवाची गरज लागते आणि मग आपण अशा वेळेला काही करू शकत नाही. स्वतःपासून कुठेतरी सुरुवात करावी, सगळ्यांनी संकल्पबद्ध व्हावं आणि परिवाराला तयार करावं आणि परिवाराला तयार करून आपण गेल्यानंतर इतरांच्या शरीरामध्ये आपल्या अवयवाच्या माध्यमातून जगण्याचा हा पर्याय आपण अवलंबावा. आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो. मला खात्री आहे की पनवेलकर याला प्रतिसाद देतील. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारत नव्यानं घडतोय. भारताच्या सगळ्या सामर्थ्याचं या ठिकाणी प्रत्यक्षात रूपांतर झालं पाहिजे यासाठी माननीय पंतप्रधान मोदीजी प्रयत्न करतायत. आणि म्हणून आपण पाहू शकलोय की भारताची जी अर्थव्यवस्था दोन हजार चौदा सालाच्या पूर्वी अकरा नंबरवरती होती, पण जागतिक रिपोर्ट होते की ज्या कचकड्याच्या अर्थव्यवस्था आहेत, काचेचा ग्लास तुम्ही जर या ठिकाणी सोडलात हातातून तर पटकन फुटून जाईल. अशा पद्धतीनं कचकड्याचा ग्लास, तशा कचकड्याच्या अर्थव्यवस्था पाच याच्यामध्ये भारताचा समावेश होता. तिथून झालेलं परिवर्तन गेल्या दहा वर्षातलं आपण पाहू शकतो की भारताची अर्थव्यवस्था मजबूत झाली आहे आणि पहिल्या चारमध्ये आपण आलो आणि आता येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक पॅरामीटरवरती, मग दुधाचं उत्पादन असू द्या, शेतीचं उत्पादन असू द्या, औषधाचं उत्पादन असू द्या, जेनेरिक मेडिसिन्स असतील, संरक्षण साहित्य आहे, आपल्या प्रग तंत्रज्ञ प्रगत असं प्रशिक्षित मनुष्यबळ आहे. प्रत्येक पातळीवरती देश पुढे चालला आहे आणि याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. या सगळ्याच्या माध्यमातून या सगळ्या नव्या वाटा या आपल्या तरुणांच्या पुढे उघडतायत. नवं शैक्षणिक धोरण आणलंय, या नव्या शैक्षणिक धोरणातून अनेक संधी तरुणांच्या पुढे उपलब्ध होत आहेत. या माध्यमातून देश मजबूत होतोय. त्या देशाच्या प्रत्येक तरुणाला संधी मिळण्यासाठी आम्ही काम करण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आम्ही आमचं योगदान देतोय.
सर्वप्रथम मी माझे सहकारी आणि इथले पनवेलचे लाडके आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेब यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना त्यांनी जो निर्णय घेतला की माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी जो निर्णय घेतला की कुठेही माझे बॅनर किंवा काही प्रचार किंवा डी टी पी वगैरे कुठेही शेअर करू नका, लावू नका, त्यांच्या पाठोपाठ जे प्रशांतजींनी केलं की खरोखर हे तरुणांना देण्यासारखं आहे. आता आजकाल आपला वाढदिवस असला की स्वतःचे बॅनर स्वतःच लावून त्याची प्रशंसा मिळवणं ह्याच्यात सगळे माहीर असतात, परंतु हे प्रशांतजींकडनं शिकण्यासारखं आहे. आणि त्यांनी त्यांच्या वाढदिवसाला काय कार्यक्रम ठेवावे तर आपल्या इथल्या तरुणांना रोजगाराची संधी ते नेहमीच करत आले, परंतु ह्या वर्षी एक वेगळी म्हणजे खरोखर येणारे एअरपोर्ट, आजूबाजूला असणारे औद्योगिक क्षेत्र हे सगळं बघता जवळजवळ आजच्या दिवसाला साडेचार हजार हे तरुण तरुणी जर इथे आले, तीन हजार तर नोंदणी झालेली आहे, परंतु जर साडेचार आले तर साडेचार हजार जणांना एका दिवसामध्ये नोकरी मिळणार आहे. हा सगळ्यात मोठा निर्णय आणि सगळ्यात मोठं काम हे मला वाटतं प्रशांतजींच्या माध्यमातून होणार आहे. खरोखर मी सीकेटी या संकुलाला मनापासून धन्यवाद देतो की आदरणीय प्रशांतजींच्या वाढदिवसानिमित्त असा कार्यक्रम ठेवून आपण तरुणांना आणि मग त्यांच्या कुटुंबाला सांभाळण्याची जी जबाबदारी असते तरुणांवर ती नक्कीच योग्यतारित्या पार पाडण्यासाठी ते नेहमी सहकार्य करत आलेले आहेत. आणि आता आम्ही एकत्रितरित्या जेवढं काही तरुणांना करता येईल, तरुण तरुणींना, मग एअरपोर्टला आता त्यांनी माहिती दिली की कोणी इंजिनियर्स असतील, मग त्याच्यात सिव्हिल, मेकॅनिकल, I T सेक्टरमध्ये असतील, ग्राउंड स्टाफ देखील असेल, त्याची भरती देखील चालू झालेली आहे. परंतु तरुणांनी देखील थोडं धीर घेणं गरजेचं आहे, कारण एअरपोर्टला जो लागणार आहे ते त्यांच्या कायद्याच्या क-, कचाटीत बसणाराच तरुण लागणार आहे. त्याच्यामुळे आपण हरून जाऊ नका. तिथे नोकरी नाही तर इतरही संध्या प्रशांतजींनी आणि आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तर इथल्या तरुणांना एक विनंती आहे की आपण आज जरूर इथे इंटरव्ह्यू दिलीत की तुम्ही पास होणार नापास होणार याकडे लक्ष देऊ नका. पास झालात तुम्हाला शुभेच्छा आहेत, नापास झालात तर तुम्ही इथल्या आजूबाजूला इंडस्ट्रियल एरिया आहेत त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत, जेणेकरून तुम्ही शंभर टक्के नोकरीसाठी तिथे जाऊ शकता. तर पुन्हा एकदा मी माझ्या कुटुंबाकडून म्हणजे स- जे एम म्हात्रे कुटुंबाकडून आणि भारतीय जनता पक्ष आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेकडून प्रशांतजींना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि एक निर्णय त्यांनी घेतला सपत्नीक की जो अवयवदानाचा, खरोखर गेल्या वर्षी देखील आम्ही ऐकलं, खरोखर त्यांनी कदाचित वहिनींचीच जास्त त्यांना हे असेल की तुम्ही हे अवयवदानाकडे जावं, हसले म्हणजे ते तसंच आहे. आणि खरोखर अतिशय चांगला निर्णय त्यांनी घेतला. या निर्णयाकडे, कारण या अवयवाची गरज आणि खास करून आम्ही कुठल्याही व्यसनाकडे नाही आहोत, त्याच्यामुळे अशा अवयवांची गरज तर जास्तच असते. त्याच्यामुळे हे अवयव नक्कीच आपण गेल्यानंतर, कारण आजकाल माणसाचा भरोसा नाही आहे, कधी कोण कुठे काय होईल याचा काहीच भरोसा नाही. त्याच्यामुळे आपले अवयव इतरांना किंवा जे गरजू आहेत, कोणाचा ॲक्सिडेंट होणं तो सुद्धा कदाचित कुठल्या व्यसनाधीन नसेल, परंतु त्यांना देखील हे अवयव उपयोगी पडू शकतात. तर मी देखील त्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी या निर्णयाकडे वळावं.
Aajchi Udyog Nagri News subscribe, bell आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.